गणपती बाप्पा मोरिया. दुर्गास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य आपण हे ना उकडीचे मोदक करणार आहेत. हे उकडीचे मोदक अगदी सोपे आहेत आणि झटपटीत बनणारे आहेत आणि मऊसर बनतात हे, याची पारी तुटत नाही. यासाठी मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स देणार आहे. चला तर मग उशीर न करता पटकन या रेसिपीला चालू करेल. दोन चमचे कढईमध्ये तूप घातलं आहे. या ठिकाणी 1 कप मी भरून ओला नारळ खिसून घेतलेला आहे. आता हा ओला नारळ आपल्याला थोडासा या कढईत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. शक्यतो गूळ हा ना मोकळा वाला घ्या, हा चिकीचा गूळ आहे, माझ्याजवळ नव्हता म्हणून मी हा घेतला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता किंवा वाढवू शकता, आपल्या आवडीनुसार करा. आता या ठिकाणी एक महत्त्वाची टीप, आपल्याला गूळ जास्त परतवायचा नाही, फक्त मेल्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यात 1 चमचाभर वेलची पूड घालायची आहे. कारण की आपण गूळ जर जास्त वेळ गरम केला ना तो चिकट बनेल आणि आपली मधलं सारण आहे ना ते एकदम असं टणक बनेल. त्याच्यासाठी फक्त गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला तो गरम करायचा आहे. दुसऱ्या कढईमध्ये 2 मोठे कप पाणी घेतलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचाभर आपण तूप घातलं आहे. आता याच्यामध्ये 1.5 कप आपल्याला तांदळाची पिठी घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे आपण आणि हे पीठ आपण याच्यामध्ये ना असं मिक्स करून घेऊ आणि 10 मिनटे याला ना रेस्ट करायला ठेवू. 10 मिनिटानंतर हे छानसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमटच हे पारीचं सारण राहतं आपलं. आता याला छानसं आपण हातानं मळून घेऊ. मळण्यासाठी तूप आणि आपल्याला पाण्याचा वापर करून एकदम व्यवस्थित खूप वेळ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ना हा असा लुसलुसीत गोळा तयार होईल. या ठिकाणी आता आपण मोदकाची पारी करायला चालू करू. एक छोटासा गोळा घेतला मी आणि त्या ठिकाणी असं हातावर प्रेस करून एक छोटी चपाती बनवून घ्यायची आहे. या चपातीला बनवण्यासाठी आपण हाताला तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो. आता पहा याच्या पाकळ्या कसा बनवायच्या. 2 चिमटीमध्ये हे पीठ बाहेरच्या बाजूने ओढून घ्यायचं आणि मग त्याला प्रेस करायचं. हे पहा असं 2 चिमटीमध्ये पारी बाहेर ओढून घ्यायची आणि त्याला प्रेस करायचं. प्रेस जरा जास्त जोरात करा, नाहीतर तुपामुळं ना हे पाकळ्या सुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे सर्व पाकळ्या आपण बनवून घेतल्या आहेत. आपल्या सारणाचा एक छोटासा गोळा करून मी या पारीमध्ये घालत आहे. आता या ठिकाणी ना आपण पूर्ण पाकळ्यावरती एकजीव करायच्या आहेत, एकत्रित गोळा करायच्या आहेत, पण जास्त प्रेस करायचं नाही, तिथल्या तिथंच त्याला गोळा करून ना त्याला थोडासा दांडावर काढायचा आहे. जास्त जर आपण वरती वडायचा प्रयत्न केला का ते दांड्याच्या तिथून नाहीतर खालच्या बाजून आपली पारी फाटू शकते, त्याच्यामुळं अलगद करायचं आहे.
हे पहा, एकदम सुंदर हा आपला उकडीचा modak बनवून तयार झालेला आहे. साधारणतः 1 मिनिटामध्ये हा modak झालेला आहे. आता या ठिकाणी आपण दुसरीही पारी करून घेऊ. आता याच्यात महत्त्वाची टीप, या ठिकाणी तुम्ही बासमती तांदूळ वापरू नका किंवा कणीही तांदूळ वापरू नका. आंबेमोहर तांदूळ चांगला आहे किंवा दुसरा कुठलाही घ्या. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, राशनचा तांदूळ वापरू नका कारण त्याला खस नसते. तर राशनचा तांदूळ जर घेणार असाल ना तर त्यात 2 चमचेभर कॉर्नफ्लॉवर घाला आणि मीठ चवीनुसारच घाला, मिठाचा जास्त वापर करू नका. दुसरी टीप म्हटलं तर की वेळेस ना तूप जरा जास्त वापरा, त्याच्यामुळं आपलं सारण ना अगदी मऊ बनेल, पारी अगदी मऊ बनेल आणि त्याला शाईनही येईल. एका स्टीमरमध्ये आपण पाणी घातलं, त्या प्लेटला आपण तूप लावून घेतलं आहे. आता हे सर्व modak आपण याच्यामध्ये ठेवू छानसे आणि याला ना आपल्याला 10 ते 15 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. याप्रमाणे जर तुम्ही modak केलेत ना तर अगदी सोप्या पद्धतीचे हे modak होतील आणि याला जास्त झंझटही नाही. 10 मिनिटांमध्ये हे आपले modak अगदी सुंदर शायनीवाले आणि झटपटीत बनणारे हे modak तयार होतील आपले. हे पहा, 10 मिनिटांमध्ये आपले modak उकडून तयार झालेले आहेत. असे modak तुम्ही नेहमी नेहमी बनवू शकता. गणपती बाप्पा आपल्यावर नेहमी प्रसन्न होतील. हे पहा, एकदम गरम गरम modak आहे. याच्यावर थोडंसं साजूक तूप चमचाभर आणि हा बघा, मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. अलगद तुटतो हा modak, कारण आपली पारी खूप छान बनली आहे, जराही त्याला क्रॅक नव्हता पडला. कारण का आपण या पारीला जे मळण्याची मेहनत घेतली होती ना ती सर्वात महत्त्वाची आहे. हे modak नक्की बनवा.